आणि त्यांच्या बरोबरीने उभं राहत असताना कायद्याच्या चौकटीतून त्यांना न्याय द्यावा.
350 मुली ज्या दिसत आहेत किंवा जे व्हिडिओ दिसत आहेत, तर हे फक्त एकट्या खेवलकरांच्या मोबाईलमध्ये आहे का? आणि जो अहवाल आहे त्याच्यात मुख्य आरोपी कोण सापडतो?
याच्यामध्ये खेवलकरांच्या मोबाईलमधलीच ही सगळी आकडेवारी मी सांगितली. अजूनही तपासाला काही कालावधी लागणार आहे. या कालावधीमधला जो तपास आहे तो खेवलकरच्या मोबाईलमधला आहे, तो समोर आलेला आहे. याच्यामध्ये इतरही आरोपी ज्यांची मी यापूर्वी नावं घेतली त्यांच्याही मोबाईलचा तपास चालू आहे. लॅपटॉप आहे, त्यांचे काही पेनड्राईव्ह आहेत त्यांच्याकडे आणि या सगळ्यांचा त्यांच्या घरामधून काही वस्तू हस्तगत केलेल्या आहेत त्याचासुद्धा तपास आहे. त्याच्यामुळे अजून पुढे तपास घेऊन जात असताना अनेक गोष्टी समोर येतील आणि म्हणून मी वारंवार म्हणते, हे अतिशय भयावह परिस्थिती आहे. काही शब्द मी इथं उच्चारू शकत नाही, काही माहिती मी इथं सांगू शकत नाही, इतकी भयान परिस्थिती आहे आणि कालांतराने आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी येतीलच.
नग्न
ताई, दोन राज्य सरकारने SIT स्थापन केले की करायचे?
गोष्टी येस, आजच आम्ही पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलेले आहे.
ते सांगितलं की त्यांनी.
थांब ना एक मिनिट.
याच्यामध्ये SIT स्थापन करावी यासाठीचं पत्र आजच दिलेलं आहे. त्याच्यामुळे SIT निश्चितपणाने ते स्थापन जर झाली तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल आणि याच्याही पुढे जाऊन ज्या मुली यामध्ये आहेत ज्यांचं लैंगिक शोषण झालंय त्यांना खऱ्या अर्थानं संरक्षण मिळेल आणि इथून पुढे अशा पद्धतीची मानवी तस्करी होणार नाही. हे फार मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट उघडकीस येईल जेणेकरून इथून पुढे त्या घटना घडणार नाहीत आणि म्हणून SIT स्थापित होणं फार गरजेचं आहे.
त्या व्हिडिओ फोटोमध्ये खेवलकर दिसत आहेत का की फक्त इंडिव्हिज्युअल मुलींचे फोटो आहेत सगळे?
या म्हणून मी तुम्हाला मगाशी म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी सांगताना सुद्धा मला संकोच वाटतोय. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये खेवलकर स्वतः आहे.
ताई ताई कुठलाही गुन्हा असेल किंवा तक्रार असेल, एक तर स्वतः पोलीस फिर्यादी होतात किंवा संबंधित व्यक्ती फिर्यादी होत असेल, पण हा जो काय मोबाईलचा डेटा असेल तर तो आपण पोलीस त्यांना अडकवतायत की काय, असं एक संशयाची सोयी निर्माण होते असं बोललं जात आहे का? अडकवण्याचा प्रयत्न आहे का?
मला असं वाटतं
जरी त्यांच्या मोबाईलला डेटा जरी असला तो कुठलीही मुलगी पुढे आली नाही सांगायला की असं असं माझ्यासोबत केलेलं आहे.
तुम्ही सुमोटो दाखल करताय का त्यात?
हा.
म्हणून आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हाच होता की खूप मुलींना अजून कल्पना नाही की आपल्या पाठीमागे पोलीस प्रशासन कसं उभं राहील, कारण की बऱ्याचशा मुलींच्या कुटुंबामध्ये कोणी करता पुरुष नाही आहे किंवा त्यांना पाठिंबा देत खऱ्या अर्थानं त्यांना संरक्षण देण्याची भूमिका ही घरातल्या कुठल्या व्यक्तीची असावी असंही नाही. अनेकांच्या घरामध्ये त्यांची जबाबदारी, संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी या मुलींवरती आहे. आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि असं असताना त्यांचा अशा पद्धतीने वापर केला गेला आहे आणि म्हणून याच माध्यमातून मला आवर्जून या मुलींना सांगायचं आहे आणि केवळ ही आमच्यासाठी पहिलीच घटना आहे असं अजिबात नाही, कारण की याच्यामध्ये पहिलीच घटना अशी नाही की आम्ही आज पहिल्यांदा बोलतोय. खरं तर ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये गेले 3.5 वर्षामध्ये काम करतो आणि गेल्या वर्षी पुण्यामध्ये आपल्यासमोर पत्रकार परिषद यासाठी घेतली होती कारण की इतर महिलांनी सुद्धा समोर यावं आणि म्हणून मला असं वाटतं आजसुद्धा या पीडित त्याच्यामध्ये ज्या मुली आहेत त्यांनी समोर येऊन तक्रार नोंदवावी. बऱ्याच जणांनी तक्रार द्यायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं पोलिसांनी सुद्धा त्यांना संरक्षण देत त्यांची भूमिका याच्यात.
काही तक्रार दाखल झाल्या ताई?
ताई, खरं तर ही घटना कधीपासून सुरू होते? कारण आता हे सगळं हे प्रकरण आल्यानंतर समोर आलंय की याच्या अगोदर किती वर्षापासून हे सगळं सुरू होतं?
कधी कालावधी किती? व्हिडिओ साधारण कधी?
याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जेवढे आरोपी आहेत ते एकमेकांच्या संपर्कात आहेत आणि अनेक वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. याच्यामधले खऱ्या अर्थानं CDR check केले तर आपल्याकडं निश्चित कालावधीचा माहिती आहे.
ते पुण्यात चालू होतं की बाहेर चालू होतं?
आणि ताई आपण
मी यामध्ये सांगितलं काही लोणावळा होतं, साकीनाका होतं किंवा जळगावमध्ये, या सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने पार्टी.
हे सगळं पोलिसांचंही अपयश नाही असं वाटत नाही का? कारण हे गेले अनेक वर्ष 350 मुलीचा तुम्ही आकडा सांगताय, जर एवढ्या वर्ष चालू होतं तर पोलीस काय करत होते या सगळ्या प्रकारामध्ये? अनेक ठिकाणी तुम्ही त्याचा उल्लेख पण करताय.
म्हणूनच मी म्हटलं की गेल्या वर्षी आम्ही 24 मुली आणि महिलांना परत आणलं. हे आम्ही पोलिसांच्या मदतीने, ह्युमन ट्रॅफिकिंगच्या मदतीनेच परत आणू शकलो.
ठिकाणं कुठले कुठले ताई?
आणि म्हणून मला असं वाटतं यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग टीम जी आहे, जी पोलिसांच्या माध्यमातूनच काम करत असते, अनेक सामाजिक संस्था असतात, यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच आम्ही खरं तर एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असेल, यांच्याबरोबर संपर्क करून या सगळ्या मुली आणि महिलांना परत घेऊन आलोय. आणि म्हणून या माध्यमातून मला आवर्जून सांगायचं की
ताई, मागच्या वर्षी तुम्ही
ताई,
ताई, ताई, ताई,
जे तस्करी रॅकेटबद्दल
यामध्ये शहरातले आहेत ताई,
ताई, ताई, ताई,
ताई,
शहरातले आहेत यातले.
ताई, ताई,
काही महिला पुढे येतात, ते किती तक्रारी आतापर्यंत आपल्याकडे आल्या का काय?
बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं मी सुरुवातीपासून सांगते की काही गोष्टी सांगताना आता ठेवलेल्या आहेत त्या पुढच्या ह्याच्यामध्ये सांगू. बराचसा अहवाल आहे, त्याच्यामुळे जसा अहवाल समोर येईल ते निश्चितपणाने आम्ही मांडू. याच्या पाठीमागची एकच भूमिका आहे, यामध्ये मुलींना संरक्षण मिळावं, मोठ्या प्रमाणातली मानवी तस्करी होत आहे, याच्यामधलं हे रॅकेट उघड व्हावं आणि जो लैंगिक छळ मुलींचा झालेला आहे, ज्यांना ब्लॅकमेलिंग झालं आहे, त्यांचे व्हिडिओ काढले गेलेले आहेत, तर त्यांना संरक्षण देत असताना इथून पुढे अजून कोणाची अशी फसवणूक होऊ नये यासाठी आजची ही पत्रकार
ताई,
ताई, मानवी तस्करीचं जे
परिषद.
एकटेच आहेत या की अजून कोण आहे यामध्ये सगळ्या रॅकेटमध्ये?
रॅकेट सांगताय ना, हा
एकाचाच मोबाईल चेक केलाय
एकटेच आहेत की या रॅकेटमध्ये अजून कोण आहे?
हा, आणि त्यालाच धरून अजून एक प्रश्न, तुम्ही जे मानवी तस्करीचं रॅकेट सांगताय ना, ज्याची प्रेस तुम्ही मागे घेतली होती, त्या मानवी तस्करीचा पण खेवलकरांशी संबंध आहे का?
की बाकी सगळ्यांचाही मोबाईल चेक करण्यात आला?
म्हणजे सगळ्याच मानवी तस्करींचा संबंध आहे का? आणि तो एक प्रश्न.
गेल्या वर्षी जी प्रेस घेतली होती त्याच्यामध्ये मस्कत, ओमान, दुबई या परराज्यामध्ये असलेल्या मुलींची जी तस्करी झाली होती त्यांना भारतात आणि महाराष्ट्रात आपण परत घेऊन आलो होतो. त्या अनुषंगाने आणि त्या सगळ्यांना आपण सुरक्षितरित्या महाराष्ट्रात आणलं होतं. आणि अशा पद्धतीने कोणी एजंटगिरींना फसू नये याच्यासाठीची प्रेस होती आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आपण मुली आणि महिलांना महाराष्ट्रात आणलं होतं.
खेवलकर.